हाय हॅलो नमस्कार, मी धनश्री स्वागत करते परत एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सगळे मस्त मजेत आनंदात असाल. आजचा दिवस तुम्हाला खूप खूप छान जावो, तुमच्या मनातील सगळ्या छान छान गोड गोड इच्छा पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आजचाही व्हिडिओ खूप छोटा आणि स्वीट आहे, तर संपूर्ण पाहायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता वेळ न घालता व्हिडिओला स्टार्ट करूया.
आजकाल दिवसाची सुरुवात होते ती म्हणजे मुलगीच्या डब्यानेच, आणि त्यामुळे डबा बनवला होता. मग तिला स्कूलला जाण्यासाठी रेडी केलं, स्कूल ड्रेस वगैरे घातला आणि बेल्ट वगैरे अडकून दिला. आज तिच्या डब्यामध्ये बनली होती कोबीची भाजी आणि चपाती. त्यानंतर तिला टाटा बाय बाय केला. 2 दिवस सुट्टी होती, त्यामुळे तिला थोडं मॅनेज व्हायला वेळ लागतो, नाहीतर मग ती स्कूलला जाणार नाही असं म्हणत असते.
ओवी.
गोड गोड बोलून तिला स्कूलला पाठवलं. आणि त्यानंतर मग आजकाल झाडांना पाणी मिळत नव्हतं, कारण कडक ऊन पडलं होतं, म्हणून जरा झाडांना पाणी घालून घेतलं आणि सोबतच थोडी गॅलरी पण धुवून घेतली. त्यानंतर देवपूजा आवरली होती, मग जप राहिला होता तो करून घेतला आणि त्यानंतर धूप घरावर दाखवून घेतला, कारण ह्या सवयीने घराला पण शांतता वाटते आणि मला पण वाटते. देवाचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर मग पुढील कामे आवरायला घेतली. आणि आजची देवपूजा पण खूप सुंदर झाली होती, तुम्ही बघू शकता पुढे व्हिडिओमध्ये. देवपूजा अगदी वेळेत आणि छान अशी झाली की मन प्रसन्न होतं आणि दिवस पण खूप छान जातो. त्यामुळे सगळ्यात आधी मी देवपूजा करून घेते. त्यानंतर खूप दिवसांनी मी चहा बिस्किट खात होते. असं नाही की आम्ही बिस्किट आणत नाही, आणतो, पण असं निवांत चहा खूप दिवसांनी पिला.
तर आज मी तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टीची काही ट्रिक्स सांगणार आहे. तर Ovi आता शाळेला गेलेली आहे, तिचं सगळं आवरलं मी आणि तिला आता शाळेला पाठवलेलं आहे. तर कुकरसाठी मी तुम्हाला काही 2 टिप्स सांगते. तर माझा हा कुकर 1.5 लिटरचा आहे, मग त्यात भांडी नाही आहेत, त्यामुळं मी एक जुगाड करते, तो तुमच्याबरोबर शेअर करते. तर हे एक भांडं आहे, त्यामध्ये मी नेहमी राईस ठेवते आणि तर या पद्धतीने ठेवते. आणि अशा माझ्याकडे 2 प्लेट्स आहेत, त्या मी यामध्ये आधी एक टाकते आणि त्यानंतर असा एक छोटा डब्बा आहे माझ्याकडं, म्हणजे जो टिफिन होता तो खराब झालेला आहे, मग त्याचा मी वापर असा करते. सेकंड डब्बा माझा बनून जातो आणि त्यामुळे काय होतं की मला 2 वेळा कुकर लावावा लागत नाही आणि माझा टाईम पण वाचतो आणि मेन म्हणजे गॅसची पण बचत होते. त्यासाठी ही आयडिया मला उपयोगी येते. तर आता जेवणाची दुपारची तयारी करते. वांग्याची आमटी आणि भात लावलेला आहे आणि एक रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, त्याची तयारी करून घेते. चला, तर तुम्हाला पेडगुळ्याची रेसिपी दाखवणार आहे. त्याला काही भागात शिंगोळेसुद्धा म्हणतात. तर वेळ न घालवता व्हिडिओ स्टार्ट करूया आपण. तर तेल टाकून घ्यायचं आपल्याला थोडंसं आणि त्यामध्ये ही हिरवी मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीर घातलेली आहे मी. पेस्टमध्ये ती घालून घ्यायची आपल्याला. आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि आपल्याला यामध्ये 1.5 वाटी पाणी घालणार आहे मी. आता याला एक उकळी येऊ द्यायची आहे आणि ही जी वाटी घेतली ना, ह्याच वाटीने आता मला 1.5 वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे यामध्ये. त्यासाठी आधी याला एक उकळी येऊ द्यायची. तर या पद्धतीनं पीठ घातलेलं आहे मी. असं दाबून वगैरे नाही भरलेलं आहे, जसं नॉर्मली भरतात तसंच असं वरून टाकून भरलेलं आहे. आता याला उकळी आलेले आहे, बघू शकता. यामध्ये हे पीठ टाकायचं आहे. 1.5 वाटी पाणी घातले, त्यामुळं 1.5 वाटी पीठ घेतलेलं आहे मी. या पद्धतीनं घालायचं आणि काही घाबरायची वगैरे गरज नाही. या पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बंद करून द्यायचा आहे आणि आपल्याला हे आता काय करायचं आहे, या पद्धतीने 2-3 मिनटं झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून ते मस्त मुरलं जाईल आणि मळताना आपल्याला गरम भाजणार पण नाही आणि त्याचे पेटगुळे जे होतात ते छान होतात. आता एक 5 मिनटं झालेले आहेत. हे बघू शकता इथं पीठ आपलं आता हाताने हात लावता येईल इतकं थंड झालेलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, परत थोडी धुवून घ्यायची आणि त्यामध्ये हे सगळं पीठ ओतून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही हवं तर ह्या स्टेजला यामध्ये थोडीशी कोथिंबीर परत ॲड करू शकता जर तुम्हाला हवे असेल तर. तर मी फोडणीमध्ये जिरं टाकायला विसरले होते, तर ते मी आता ॲड करून घेणार आहे.
तर या पद्धतीची आपल्याला चाळण पण लागणार आहे, त्याला पण तेल लावून घ्यायचं आणि हे पीठ आता आपल्याला हलक्या हाताने मळून घ्यायचं आहे आणि असा गोळा घ्यायचा आहे आणि या पद्धतीने हळूहळू फैलवून घ्यायचं आहे असं लांबडं आणि असं करायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आकार देऊ शकता आणि या पद्धतीने सगळं बनवून घ्यायचं. आणि पाणी पण उकळायला त्याच्यावर हे असं उकडायला ठेवायचं आहे. 10 ते 15 मिनटं उकडलं की ते बनून जाईल. तर मी सगळं बनवून घेते आणि मग तुम्हाला भेटते. 10 मिनिटांनी बघू शकता या पद्धतीने जे शिरगोळे असतात ते शिजलेले असतात. बघा खूप छान असे शिजले होते.
शिजल्यानंतर गरमागरम शिरगोळ्यावर मस्त असा ताव मारला. तोपर्यंत ओवी पण आली होती.
काय झालं ओवी?
नोटबुक द्या.
हां हां, का देणे? आज अभ्यास नसेल ग म्हणून द्यायला.
हे असे मोमेंट्स आमच्या घरात खूप कमी पाहायला मिळतात. आज माझ्या लेकीला माझ्या हातून भात खायचा नव्हता, तर तिच्या बाबांच्या हातून तिला भात खायचा होता. भात वगैरे खाला आणि थोडा वेळ खेळल्यानंतर ती झोपी गेली. आणि बघू शकताय झोपल्यावर माझी चंचल नार किती गोंडस दिसत होती. चला आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला तर चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करा. Bye bye.